हिवरा आश्रम येथे स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते तीन दिवस उत्सव साजरा करून एकाच महापंक्तीत दोनशे क्विंटल गव्हाची पुरी आणि तेवढ्याच वांग्याची भाजी अशा महाप्रसादाचे वितरण केले गेले या एकाच महापंक्तीमध्ये जवळपास दोन ते अडीच लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे हिवरा आश्रम येथे महाप्रसादाची पंगत झाली असून बुलढाणा जिल्ह्याच्या मेकर तालुक्यातील स्वर्गीय सुखदास महाराजांच्या हिवरा आश्रम येथे विवेकानंद आश्रमात सालाबादाप्रमाणे विवेकानंद जन्मोत्सवा निमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे यामध्ये दोनशे क्विंटल पुरी प्रसादाचे महापंगतने सांगता केली आहे जवळपास लाख भाविक एकाच वेळी एक बसून जेवण करतात एकोणीसशे हिवरा आश्रम येथे ही प्रथा सुरू आहे समाजातील जातीभेद मिटावे म्हणून स्वर्गीय सुखदास महाराजांनी ही प्रथा सुरू केली आहे विवेकानंद आश्रमाच्या वतीनं आज या ठिकाणी संपन्न झालेला जयंती उत्सव हा लाखो भाविकांसाठी एक पर्वणी असते निष्काम कर्मयोगी संत परमपूजीने शुक्रदास महाराजांनी या आश्रमाची स्थापना केली आणि तेव्हापासून हा उत्सव नियमित संपन्न होतो यावर्षी दोनशे क्विंटल गहू पुरी आणि तेवढीच वांग्याची भाजी याचा प्रसाद बनवला चाळीस एकराच्या भव्य शेतामध्ये तीन हजार स्वयंसेवकांनी हा प्रसाद वितरित केला अलौकिक आणि अद्भुत मानवता धर्माचं एवढं विराट प्रदर्शन कुठेही पाहायला मिळणार नाही लोकांकडे अनेक ठिकाणी भंडारे होत असतील पण एका वेळेला अर्ध्या तासात दोन लाख भाविक महापंगतीमध्ये बसतात आणि या महापंक्तीचं आयोजन होतं श्रद्धाळूंचे आणि भाविकांचं असं मानणं आहे की जगाच्या पाठीवर एवढी मोठी पंगत कुठेही होत नाही त्यांची मागणी आहे की गिनीश बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने या महापंक्तीची नोंद घ्यावी आणि ग्रामीण भागामध्ये श्रद्धाळूंना भाविकांना मानवता धर्माचं शिकवण देणे त्यांना त्यांना त्यांच्या पायावर उभं करणे त्यांना शिक्षण आरोग्य या मार्गाला लावणे हे काम कर्मयोगी शुक्रास महाराजांनी केलं आणि त्यांच्याच विवेकानंद आश्रमात एवढ्या मोठ्या मानवता धर्माचं आज आपल्याला प्रदर्शन पाहायला मिळालं या ठिकाणी गावगावचे लोक येतात तीन दिवस व्याख्यान प्रवचनाचा आनंद घेतात मानव सेवेसाठी कटिबद्ध असलेला विवेकानंद आश्रम दिवसेंदिवस दिवस ही पंगत अधिकाधिक मोठी होत जाणार आहे ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो नम श्री विवेकानंद सूरये कर्मिणे ज्ञानिने चैव भूयो भूयो नमाम्यहं हम विश्ववरेण्य श्रीमंत स्वामी विवेकानंदांचा विचार सचिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊलींनी आपल्या जीवनामध्ये बाणवला आणि गरीब अनाथ अपंग दलित तोची हा पतित झाला अज्ञ शुकदास म्हणे हे माझे देव आरपीला जीव त्यांच्यासाठी असा विचार समाजामध्ये त्यांनी दिला स्वामी विवेकानंदांचा हा जन्मोत्सव सोहळा पौष वद्य पंचमी ते सप्तमी सचिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊलींनी स्थापन केलेल्या या विवेकानंद आश्रमामध्ये मोठ्या आनंदाने संपन्न होतो आहे या ठिकाणी पा, पाहिला जात नाही आपण सर्व एकाच देवाची लेकर आहोत म्हणून आपण भाऊ भाऊ आहोत असा स्वामी शुकदास माऊलींचा संदेश आहे स्वामी विवेकानंदांनी रुचिनाम मोचित्रा त्रिजुकुटील नाना पथजुशाम नुनामेको एको गम्य स्तमसी हे अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव ला शिकागोच्या सर्व धर्म परिषदेमध्ये आपल्या पहिल्या भाषणामध्ये उद्घोष केला होता की अनेक ठिकाणावरून वाहणाऱ्या नद्या या जशा समुद्राला जाऊन मिळतात त्याप्रमाणे अनेक पंत अनेक मत अनेक धर्म एकाच परमेश्वराला जाऊन मिळतात तोच विचार या ठिकाणी रुजवला जातोय या ठिकाणी आमच्या पाठीमागे हा दोन लाखाच्या वर जो आपण भाविकांचा सगळा जनसमुदाय पाहता आहात हजारो स्वयंसेवक हजारो ट्रॅक्टर्स या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध प्रमाणामध्ये महाप्रसाद या ठिकाणी संपन्न होतो आहे प्रत्येक जण शिवभाबे जीवसेवा या न्यायानं या ठिकाणी काम करतो आहे सजिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली हे खऱ्या अर्थानं सर्वांवर प्रेम करणारे संत होते हा महाप्रसाद सोहळा एवढा शिस्तबद्ध होतो की महाप्रसाद संपन्न झाल्यानंतर एक कागदाचा तुकडा किंवा थोडासा कचरा सुद्धा या ठिकाणी दिसत नाही म्हणजे खऱ्या अर्थानं स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलं जातं आणि एवढी शिस्त असते की या महापंक्तीची नोंद गिनीज बुकामध्ये व्हावी अशा प्रकारची मागणी सुद्धा भक्तांकडून होत असते म्हणून अतिशय आगळा वेगळा स्वामी विवेकानंद म्हणजे स्वामी शुकदास माऊली म्हणजे प्रत्यक्ष स्वामी विवेकानंदच अशा प्रकारची भावना या ठिकाणचे भक्त व्यक्त करत असतात आणि म्हणून संपन्न होणारा हा महाप्रसाद सर्वांच्या हिताचा सर्वांच्या कल्याणाचा आहे म्हणून आपणही सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे आपल्या सर्वांना धन्यवाद जय विवेकानंद जय सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुखदास माऊली